वाघाच्या हल्ल्यात गुराख्याचा मृत्यू झाल्याची घटना मूल तालुक्यातील चिंचाळा गावातील शेतशिवारात घडली. मुनीम गोरलावार असे मृतक गुराखीचे नाव आहे. मृतक गावाशेजारी लागून असलेल्या कक्ष क्रमांक 752 महावीज परिसर येथे शेळ्या आणि गाईढोरे राखण्याकरिता गेला असता वाघाने त्याच्यावर हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या भागात मानव वन्यजीव संघर्ष वाढला आहे. या सर्व घटनांमुळे परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. वाघाचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
11:30 वाजता मी येतो, रस्त्यावर असा जाताना बसून दिसते आणि आम्ही जाण्यासाठी आम्हाला तकलीफ होते. आणि फॉरेस्टला पण पुष्कळ वेळा सांगितलं, सगळ्यांना सांगितलं का बंदोबस्त करा, काहीतरी करा, पण लक्ष नाही देऊन राहिले. आज नाही उद्या म्हणजे आम्ही रात्र येतो, आम्हाला काही दगा झाला याची जिम्मेदार कोण घेणार? पैसे भेटतील, बाकी सगळं पैसे देतील आणि सगळं हे करतील, ह्या त्याला काही मतलब नाही. जीव गेल्यानंतर त्या घरचा कुटुंब सवाराला म्हणजे सांभाळणारा व्यक्ती जर नाही राहिला तर त्याला मतलब काय राहणार आहे?